nashik महानगरपालिका हद्दीत असणारे नवीन नाशिक सिडकोमध्ये निवडणुकीच्या जोरावर अनधिकृत बॅनरचे जाळे. नवीन नाशिकमधील नागरिकांमध्ये या बॅनरबाजीमुळे संताप, कारवाईची होत आहे मागणी. नाशिक महानगरपालिकेच्या हद्दीत असणाऱ्या नवीन नाशिक विभाग सिडको विभाग या ठिकाणी काही राजकीय तसेच सामाजिक पदाधिकारी यांचे सामाजिक तसेच नवरात्र उत्सव दसरा याचे बॅनर लागत असून ते बॅनर शहराचे विद्रुपीकरण करत आहेत. तसेच नवीन नाशिक भागात त्रिमूर्ती चौक, दिव्या ॲडलाब सिनेमागृह ते सिम्बॉसिस कॉलेज उपेंद्रनगर या ठिकाणी असणाऱ्या तसेच दुभाजक यांच्या मध्यभागी असणाऱ्या विद्युत खांबावर बॅनर लावण्यात आले असल्यामुळे एका महिलेचा अपघात होता होता वाचला. या पोल बॅनरमुळे वाहतुकीस मोठ्या प्रमाणात अडथळा निर्माण होत आहे, तरी ते बॅनर शहराची शोभा खराब करत आहेत. तसेच दिशादर्शक फलक आहेत, त्यावर सुद्धा ही बॅनर लावले गेले आहेत. या बॅनरमुळे बाहेरच्या नागरिकांना रस्ते दिसण्यास व समजण्यास दिशाभूल होते, त्यामुळे हे बॅनर काढून टाकण्यात यावे अशी नागरिकांची मागणी होताना दिसून येत आहे. हे बॅनर शहराची शोभा करण्यास कारणीभूत असून विना परमिशन अतिक्रमण केले असतील अशा बॅनरवर महानगरपालिका कारवाई करणार का हे येत्या दिवसात दिसूनच येईल. जर हे बॅनर काढले नाही तर महानगरपालिका अधिकारी वर्ग तसेच कर्मचारी यांच्या होणाऱ्या कारवाईवर राजकीय दबाव आहे का हे उघड उघड दिसून येईल. S9TV news Nashik प्रतिनिधी योगेश गांगुर्डे, नाशिक.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.